एडेनीपाणी येथील गणेश विसर्जनासाठी निघालेल्या ट्रॅक्टरला भीषण अपघात होऊन एकाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना रविवार दिनांक पंधरा रोजी रात्री बारा वाजण्याच्या दरम्यान घडली आहे पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील इटकरे फाटायती रिलायन्स पेट्रोल पंपाजवळ गणेश विसर्जनासाठी निघालेल्या ट्रॅक्टरला इटकरे ट्रकने धडक दिली या भीषण अपघातात एकजण जागीच ठार तर ट्रॉलीमधील अकरा जण जखमी झाले घटनास्थळावरून व पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की एडेनिपाणी येती कांतीवीर गणेश मंडळाची रविवारी गणपती विसर्जन मिरवणूक होती रात्री साडेअकरा वाजता मिरवणूक संपल्यानंतर दहा ते पंधरा कार्यकर्ते गणेश मूर्तीचे विसर्जन एलूर येथील तलावात करण्यासाठी ट्रॅक्टर क्रमांक के एकाहत्तर टी झिरो नऊ मधून निघाले होते अल्पा पोल्ला हे ट्रॅक्टर चालवत होते अशीही महामार्गावरून ट्रॅक्टर जात असताना

सेवा रस्त्यावर जाऊन पलटी झाला अपघातात अपघातानंतर ट्रक चालकाने अठ्ठेचाळीस विनायक बाळासाहेब पाटील व एकवीस संदीप सुभाष पाटील वय चौतीस ऋषिकेश बजरंग पाटील वय बत्तीस रोहन बाळासाहेब पाटील वय एकतीस शिवराज दत्तात्रय पाटील वय पंचवीस शंकर निवृत्ती तेवरे वय सव्वीस संकेत सुनील जोशी वय एकोणीस महेश पाटील पस्तीस, पाटील वय वय मनोज शिवाजी अडतीस सर्व राहणार अशी या अपघातातील जखमींची नावे आहेत अपघाताची माहिती मिळताच मंडळाचे कार्यकर्ते व ग्रामस्थांनी घटनास्थळावर धाव घेतली कुरद पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील पोलीस नाईक राहुल पाटील महेश साळुंके व पोलीस कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले जखमींना तातडीने मिळेल त्या वाहनांनी उपचारासाठी दाखल करण्यात आले त्यांच्यावर इस्लामपूर येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत अपघाताची नोंद कुरळक पोलीस ठाण्यात झाली असून ट्रक चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला